वसमत शहरात रुग्णांना वेळेवर औषध मिळावे यासाठी तसेच रुग्णांची सेवा करता यावी यासाठी 24 तास फार्मसी आणि डेली नीड्स हे दालन सुरू करण्यात आले आहे. वसमत शहरातील डे नाईट फार्मसी ग्रुप यांच्या वतीने वसमत बसस्थानकासमोर जगन्नाथ आप्पा शिंदे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी शहरातील प्रतिष्ठित नागरिक, व्यापारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. फार्मसी दुकान हे हॉटेल श्रीनाथच्या बाजूला बसस्टँड समोर वसमत या ठिकाणी आहे. यावेळी अरुण बरकसे, अनिल नावंदर, दीपक कोठारी, विजय पाटील, मुकुंद दुबे, बालाजी आनंदे, सोनाली पडोळे, धनंजय जोशी आदींची उपस्थिती होते. प्रतिनिधी नंदू परदेशी, NTV news Marathi, Vasmat, Hingoli.